कराडच्या प्रीतीसंगम बागेची दुरावस्थेकडे वाटचाल. अनेक ठिकाणची झाली बाकाची मोडतोड तर काही बाके झाली गायब. पर्यटकांच्याकडून मोठी नाराजी. स्वच्छ सर्वेक्षणाचा डंका पिटणाऱ्या कराड नगर परिषदेचे कराडच्या प्रीतीसंगम बागेकडे दुर्लक्ष. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने परिचित असणारा कराडचा प्रीतीसंगम, त्याच्याच बाजूला कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम. हा संगम पाहण्यासाठी तसेच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी हजारो पर्यटक कराडच्या प्रीतीसंगमावर येतात. मात्र सध्या या प्रीतीसंगमावर आल्यानंतर सिमेंटच्या बाकांची झालेली मोडतोड, अस्ताव्यस्त पडलेला कचरा याच्यामुळे पर्यटकांच्यात नाराजी आहे. उद्या दिल्लीत कराड नगर परिषदेचा स्वच्छ सर्वेक्षणाचा नंबर आल्याने सन्मान होतोय. मात्र हा सन्मान सोहळा आटपून आल्यानंतर कराड नगर परिषदेने तात्काळ कराडच्या प्रीतीसंगम बागेकडे लक्ष देऊन बाकांची झालेली मोडतोड, अस्ताव्यस्त पडलेला कचरा हा दूर करावा अशी माफक अपेक्षा पर्यटकांच्याकडून व्यक्त केली जाते. कराड वार्ताचा पाहूया ग्राउंड रिपोर्ट.
कराडचा प्रीती संगम स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने ओळखला जातो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधीस्थळ असलेला हा परिसर, त्याचप्रमाणे कृष्णा आणि कोयनेचा संगम असलेला हा पवित्र. राज्यातला कुठलाही मंत्री आला तर पहिल्यांदा तो येतो तो या प्रीती संगमावर, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी. अनेक पर्यटक समाधीला अभिवादन करण्यासाठी येतात, कृष्णा कोयनेचा संगम पाहण्यासाठी येतात. मात्र कराडच्या प्रीती संगमाची बागेची अवस्था फार बिकट झाली आहे. बाकडी मोडलेली आहे तर काही ठिकाणची बाकडी जी पर्यटकांना बसण्यासाठी केली आहे ती गायब झालेली आहे. अस्ताव्यस्त कचरा पडलेला आहे. अनेक वेळा कराड नगर परिषदेनं स्वच्छ सर्वेक्षणात नंबर मिळवला आहे. फटाके फोडले, पेढे वाटलेत, आनंदोत्सव साजरा केला आहे. आता उद्या देखील, उद्या 17 जुलै दिल्लीत कराड नगर परिषदेचा स्वच्छ सर्वेक्षणाचा नंबर आला म्हणून गौरव होतोय. मात्र हा पुरस्कार घेऊन आल्यानंतर कराड नगर परिषदेने या प्रीती संगमाकडे लक्ष द्यावं अशी माफक अपेक्षा सध्या पर्यटकांच्याकडून व्यक्त केली जाते. कारण ही मोडलेली बाकडी तात्काळ या ठिकाणी नवीन बाकडी बसवावी आणि पर्यटकांना जो नाहक त्रास होतोय तो कुठेतरी थांबावा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आल्यानंतरचा आनंद पर्यटकांना मिळावा अशी अपेक्षा आता पर्यटकांच्याकडून केली जाते. असलमुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावर.